नमस्कार, दिव्यांग TV मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यांग प्रवाशांना विनावातानुकूलित शयनयान शिवनेरी जनशिवनेरी बसमध्ये राखीव आसने ठेवण्याबाबत परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ परिपत्रक दिनांक 2/9/2024, प्रति प्रादेशिक व्यवस्थापक, नियंत्रण समिती, मुख्य अभियंता, मध्यवर्ती कार्यशाळा, दापोडी, पुणे. विभाग नियंत्रक, राप मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, नांदेड, अमरावती, उस्मानाबाद, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा विभाग. यंत्र अभियंता चालन, राप विभागीय कार्यशाळा, बारामती, श्रीरामपूर. विषय: दिव्यांग प्रवाशांना राप महामंडळाच्या ताफ्यातील विनावातानुकूलित शयनयान व शिवनेरी जनशिवनेरी बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्याबाबत. संदर्भ परिपत्रक दिनांक 22/12/2023. दिव्यांग प्रवाशास राप महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्याबाबत तसेच सदरची आसने प्रवासादरम्यान लाभार्थ्यास उपलब्ध करून देण्याबाबतची बाब या कार्यालयाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने आपणास पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. 1. दिव्यांग प्रवाशास खालीलप्रमाणे राप बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्यात येत आहेत. सामाजिक घटक दिव्यांग साधी आसन क्रमांक 3, 4, 5, 6, निमआराम आसन क्रमांक 3, 4, ई शिवाई आसन क्रमांक 3, 4, 5, 6, शिवशाही आसन क्रमांक 3, 4, 5, 6, विना वातानुकूलित शयनयान आसन क्रमांक 7, EV 9 metre 35 आसनी आसन क्रमांक 3, 4, मिडी आसन क्रमांक 30, 31, विना वातानुकूलित शयनयान आसनी आसन क्रमांक 6, शिवनेरी जनशिवनेरी आसन क्रमांक 13, 14. 2. दिव्यांग लाभार्थी कोणत्याही स्थानकातून प्रवास करत असेल त्या स्थानकावर थांब्यावर सदर आसन प्रवासाकरिता उपलब्ध करून देणे. 3. आरक्षित अनारक्षित बसेसमध्ये दिव्यांग लाभार्थ्यास राखीव ठेवण्यात आलेले आसन हे कायमस्वरूपी राखीव ठेवण्यात यावे. दिव्यांग प्रवासी उपलब्ध न झाल्यास सदर आसनाचा वापर सामान्य प्रवाशांना करता येईल. मात्र प्रवासादरम्यान दिव्यांग प्रवासी उपलब्ध होताच सदर आसने रिकामी करण्यात यावीत. 4. दिव्यांग लाभार्थ्यास आसन आरक्षित करताना प्रथम दिव्यांगासाठी राखीव ठेवण्यात आलेले आसने आरक्षित करण्यास प्राधान्य देणे. परंतु जर सदरची आसने उपलब्ध नसल्यास दिव्यांग लाभार्थ्यास सर्वसाधारण आसन आरक्षित करता येईल. 5. चालक वाहक यांनी दिव्यांग लाभार्थ्यास प्रवासादरम्यान त्यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आसने उपलब्ध करून देण्यात यावीत. 6. दिव्यांग व्यक्तींना राप बसेसमध्ये चढण्या उतरण्यासाठी प्राधान्य द्यावयाचे आहे. याकरिता चालक वाहक मदत करतील. राप बसमधून दिव्यांग प्रवाशांचे गंतव्यस्थान उतरण्याचे ठिकाण येताच राप वाहकाने त्याबाबतची उद्घोषणा करून उतरण्याचे ठिकाण आल्याबाबत दिव्यांग प्रवाशांना सूचित करावे. 7. दिव्यांग प्रवाशांचा राप प्रवास सुकर व्हावा ह्या हेतूने ती मदत राप चालक वाहकाने दिव्यांग प्रवाशांना करावी. 8. सद्यस्थितीत दिव्यांगांना विना वातानुकूलित शयनयान तसेच शिवनेरी व जनशिवनेरी बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्यात आलेली नव्हती. या परिपत्रकाद्वारे विना वातानुकूलित शयनयान तसेच शिवनेरी जनशिवनेरी बसेसमध्ये आसने राखीव ठेवण्यात येत आहेत. सदर बसेसमध्ये राखीव ठेवण्यात येणाऱ्या आसनाचा आरेखन तक्ता सोबत जोडण्यात येत आहे. 9. इतर सवलतधारी प्रवाशांना या कार्यालयाच्या वरील संदर्भित पत्राद्वारे ठेवण्यात आलेल्या राखीव आसनामध्ये तसेच सूचनामध्ये कोणताही बदल करण्यात येत नाही. सदरचा बदल करण्यात आलेली विना वातानुकूलित शयनयान व शिवनेरी जनशिवनेरी बस आसन व्यवस्थेची प्रत्यक्षात अंमलबजावणी ही तांत्रिक अडचणीमुळे ऑनलाईन संगणकीय आरक्षण प्रणालीवरती दिनांक 1/11/2024 पासून करण्यात येणार आहे. मात्र विना वातानुकूलित शयनयान व शिवनेरी जनशिवनेरी बसमध्ये आसन व्यवस्था राखीव ठेवून दिव्यांग प्रवाशांना सदरची आसने प्रवासादरम्यान उपलब्ध करून देण्यात यावीत. सदरची बाबतची कार्यवाही परिपत्रक प्रसारित केलेल्या दिनांकापासून करण्यात यावी व कोणताही प्रवासी तक्रार होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तरी उपरोक्तप्रमाणे बदलाबाबतची माहिती सर्व संबंधित चालक वाहक, पर्यवेक्षी कर्मचारी तसेच सर्व आगार व्यवस्थापक यांना देण्यात यावी. सदरची कार्यवाही महत्त्वाची समजून तातडीने पूर्तता करण्यात यावी. आपणाद्वारे करण्यात आलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयास सादर करावा. सीम जगताप, महाव्यवस्थापक वाहतूक, सोबत एकूण 2 आरक्षण तक्ते. प्रत रवाना सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.